एक पोरगा फवारायला असते बाराही महिने, म्हणजे आता पाणी पण आत लागला समजा दोन चार फवारणी चालू शेवटपर्यंत.
बर. हा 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 हा
तो पोरगा मला सांगेल, मी माझ्या शेजारी आता माझ्या फवारणी झाली की दुसऱ्या इकडे फवारणीचा आहे, मी त्या फवारणीवाल्याला सांग खरंच सांगेल म्हणजे तो काय राजे औषध पकडून पराठे हे गोळी नाही दिसून त्या वावरात हे औषध मारून आला म्हणे, अरे उडून आला त्या वावरात म्हणे.
हा हा हा
तो माणूस म्हणे घरी केलं होतं, घरी तयार केलं औषध मारून आला म्हणे.
हा चिडवायचं सगळ्याला, यायच्या ह्याच्यात किडे नाही, त्याच्या ह्याच्यात किडे, एवढं करून सुद्धा भारी भारी औषध आणून सुद्धा.
तो पोरगा मला सांगेल. ठीक आहे, हा एवढं करून औषध खरी गोष्ट आहे ना. मग सांग, मग फळा मला सांगेल तुझ्यावर मी फळ मारतो होईल मी दिसत म्हणे, याच्यावर उड्या.
आपण सध्या खारपान पट्ट्यामध्ये आहोत. खारपान पट्ट्याच्या शेतकऱ्यांचे दहा एकरमध्ये कापसाचे दीड लाख रुपये वाचले असं त्यांचं मत आहे. तर ते कसे वाचले? दुसरी गोष्ट, एकही औषध घेण्यासाठी दुकानदाराची पायरी चढून जाण्याचा योग त्यांचा मागच्या वर्षी काही आला नाही. आता ह्या वर्षी अजून सरकी आता लागवड चालू होतील. आणि माझ्याबरोबर आहेत घाटगे साहेब, तर जे शेतकरी आहेत त्यांच्या भेटीला आम्ही आलेलो आहे. मागच्या वर्षीचा त्यांचा अनुभव आम्ही ऐकत आहोत की खरंच तुम्हाला फायदा झाला का, तर त्यांना आपण प्रश्न विचारू. भाऊ रामराम, आपला एकदा परिचय करून द्या, नाव सांगा.
राम. माझं नाव अर्जुन दशरथ पात्रुडे,
बर, गाव?
गाव मुक्काम पोस्ट मावली धांडे, तालुका दर्यापूर, जिल्हा अमरावती.
याला खारपान पट्टा म्हणतात कारण की त्यांना सहज चर्चा केली, खारपान पट्टा का म्हणतात, तर या तीस फुटाच्या खाली गेल्यानंतर इथं नुसतं खारच पाणी, बरोबर ना?
हो.
खारा पाण्या व्यतिरिक्त काहीच नाही. तर भाऊंना असं विचारलं की मी हे कसं काय, तर त्यांनी असं सांगितलं की पूर्वी कधीतरी इथं सलाईन बेल्ट म्हणले जातो, या ठिकाणी खारा पाण्याचा समुद्राचा जो भाग होता तो होता, आणि त्या कारणाने याला आता खारपान पट्टा म्हणतात. म्हणजे आपल्या अडचणी मराठवाड्याच्या त्या मानाने सोप्या आहेत, यांच्या फार जटिल आहेत. यांना सेंद्रिय शेतीमध्ये गेलं तरच फायदा आहे. बरं भाऊ, मागच्या वर्षी तुम्ही सांगितलं की दीड लाख रुपये तुमचे वाचले, बरोबर?
हो
तर कसे वाचले? आणि जे सांगायचं ते खरं सांगा.
हो हो खरंच सांग,
मी शेतकरी, तुम्ही शेतकरी, आणि तुमच्या बाजूचे हेही शेतकरीच आहे.
मागच्या वर्षी मी हे औषध वापरतो.
बर, घाटगे साहेबांचा अल्ट्रा सी आणि बायोरिच.
बाहेर
बर, तर बायोरिच एकदा एक लिटर घेतल्यानंतर ते ते वर्षभर चालतं, बरोबर ना?
वर्षभर चालते. हो.
ते घेण्याचा योग काही नंतर आला नाही.
नाही,
म्हणजे पाठीमागचे जे दीड लाख रुपये तुमचे वाचले म्हणताय, तर ते वाचण्यासाठी कशा प्रकारचे फवारणी आणि किती किती दिवसाला तुम्ही केले?
पंधरा दिवसात.
पंधरा दिवसाला.
हो.
बरं, कीटकनाशक तुम्हाला समजा थ्रिप्स, बोंडाळी, तुडतुडा किंवा मग वेगवेगळे जे कीटकनाशक आहेत त्यांच्या कीटक आहेत त्यांच्यासाठी कीटकनाशक तुम्ही बाजारातून एकही आणलं नाही?
आणलंच नाही, एकही नाही आणलं.
एकही नाही आणलं. बरं, फवारणी करताना किती दिवसांनी मारले तुम्ही?
पंधरा दिवसात, दर पंधरा दिवसात चुकवली नाही.
दर पंधरा दिवसांनी फवारणी, चुकवली नाही. बरं, काय रिझल्ट आला मग?
रिझल्ट एका दोन एकरांनी एकरी दहा क्विंटल बसला आणि एका आठ एकरांनी एकरी आठ बसला.
बर बर, तर तुमच्या पानावरती किंवा मग झाडावरती जसं काही आपण पानं किती जरी फवार मारला, म्हणजे भारीत भारीत आज औषधाचं नाव घेत नाही मी, पण ज्याची ज्याची एक एक महिन्याची जरी आपण सांगितलं की बाबा एक महिना याला कालावधी कीटक यायला होईल, तरी ते तिसऱ्या चौथ्या दिवशी कीटक दिसतो त्याच्यावर.
हो. हा हा हम्म.
तसं याचं झालं का? म्हणजे हे मारल्यानंतर तुम्हाला काहीच नाही.
नाही, याच्या किती दिसलंच नाही. नाही, फक्त पांढरी पकडी दिसे. हे फवारा मारला की ते फळ येस नाही देत दोन आठ दहा दिवस.
बर
ते पकडी दिसले की मग चार पाच दिवसांना पंधरा दिवसात फवारा मारू, ते निघून जाईल.
बर बरं बर म्हणजे सरकी एकदम फ्रेश राहिली.
फ्रेश.
दुसऱ्या लोकांची अशी जी काही थ्रिप्स आलाय की असा कोकडा होतो, वरती जाते.
पाच हजार पाठ होतच पोकळ्या थोड्या होत्याच.
हा बर, पांढरी माशी कप्पा.
आपण काय त्याच्या सगळं हिंडो आपण.
बर, पण सरकी फ्रेश राहिली का?
हा सर फेस राहील.
म्हणजे लोकांच्या मानाने आणि तुमच्या जर तुलना केली तुम्ही, तुमच्या बाजूला सरकी असणारच ना, तर मग सरकी ते कीटकनाशक मारत असतील बाजारातले विकत आणून, तुमचं हे बायोरिच मारता तुम्ही, तर बायोरिच तयार करण्याची पद्धत पण सांगा आणि त्या दोन्हीमध्ये तुलना कशी राहिली तुमच्या दोघांची?
हम्म. हो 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 हो. बावीस मी एकही बटन त्यांचं घरी.
हा नाही, त्या तुमच्या दोन सरकीची तुलना सांगा पहिले, तुमच्या शेजाऱ्याच्या आणि तुमच्या सरकीमध्ये.
शेजारीच पाटी रसन खतानं दक्षिण वाढली होती आणि औषधी चांगली सुरुवातीला दिसली.
हा हा
माझी पराठी तर दक्षिण राय, पण मागच्या खतच नाही दिलं तिले, तर माझी पराठी कमर कमरच राहिली, कमर कमर झाली.
बर बर,
पण मी एकरी आपलं एकरी दहा क्विंटल, तर त्या एकरी आठ की नऊ पिकला, मी एक दीड क्विंटल त्याच्या पुढे निघून गेलो शेजाऱ्याच्या.
असं असं फायदा झाला.
हा, त्याच्यापेक्षा माझी कंडिशन चांगली. त्याची भोवरी बारीक होती, माझी भोवरी सारखी जळली होती, गुळापासून ते शेंड्यापर्यंत सारखी भोवरी होती.
बर, कैऱ्या चांगल्या होत्या, जाड होत्या.
काय चांगल्या होत्या, जाड होत्या.
तुम्ही टॉनिक बिनिक काही भानगडीत पडले नाही.
काहीच नाही, आणि वापरलंच नाही मी मागच्या वर्षी.
बर बर, फवारणी करण्याची पद्धत सांगा आता.
कशी?
म्हणजे आता ही बायोरिचची बाटली आहे ना, तर ही मल्टिप्लाय होती.
हा हा
समजा तुम्हाला एक बाटली आणल्यानंतर तुम्ही ती वर्षभर तुम्ही ती वापरू शकता तुमच्या पिकाला, बरोबर आहे?
हो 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 वापरू शकतो.
तर मग याची पद्धत तुम्ही तयार करताना कशी केली?
याच्यात अं, किती लिटर ड्राम आहे आपला तो?
दोनशे लिटर.
दोनशे लिटरचा.
ड्रम दोनशे लिटर.
त्याच्यात यातली शंभर मिली टाका, दीडशे मिली टाका औषध, त्याच्यासोबत एक लिटर गोमित्र आणि एक किलो गूळ, त्याचं नियोजन लावून द्या.
बर बर बर, म्हणजे तुमचा ड्रम मग शंभर लिटरचा आहे का दोनशे लिटरचा आहे?
हा, दोनशे लिटरचा.
दोनशे लिटर.
दोनशे लिटर, बरं ठीक आहे.
हा,
आणि त्याच्यामध्ये ते तयार केलं तुम्ही.
तयार केलं.
बर, त्याच्यानंतर तयार केल्यानंतर मारताना मग हे टाकलं का त्याच्यामध्ये अल्ट्रासी?
हे टाका अल्ट्राशी पंचवीस पंचवीस मिली.
दर पंधरा दिवसाला एक बाटली तुम्ही वापरली असंच ना?
हो हो.
बर, आणि ही बाटली तुम्हाला वर्षभर पुरली, बायोरिचची बाटली,
हे हे वर्षभर पुरली. हो हो.
असंच? बर, तर एकंदरीत शेतकऱ्याचा अनुभव फार चांगला आहे. त्याच्यामध्ये त्यांनी ज्या फवारण्या केल्या त्या त्यांनी सांगितल्या, त्यांनी कीटकनाशकाची एकही फवारणी केली नाही. आणि आपण कीटकनाशकाच्या ज्या फवारण्या करतो मराठवाडा शेतकरी किंवा मग आपले सगळेच विदर्भ हो, तर प्रत्येकाला अडचण मारल्या औषध मारल्यानंतर सुद्धा कीटक परत येतात किंवा ते मरतही नाही अशी होती. तर काकांचा अनुभव त्यापेक्षा फार वेगळा आहे. तर तुमचा नंबर, मोबाईल नंबर सांगता आला तर बरंच होईल, सांगता येईल?
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी अडुसष्ट त्रेसष्ट नव्याण्णव.
हम्म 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 अडचण आली तर त्यांनाही तुम्ही फोन करू शकता. कशा प्रकारे त्यांना अनुभव तुम्हाला ऐकायला, जाणून घ्यायला आवडेल.
ते एक पोरगा फवारायला असते बाराही महिने, म्हणजे आता पाणी पण आज लागला समजा दोन चार फवारणी चालू शेवटपर्यंत.
बर. हा हा हा
तो पोरगा मला सांगेल, मी माझ्या शेजारी आता माझ्या फवारणी झाली की दुसऱ्या इकडे फवारणीच आहे, मी त्या फवारणीवाल्याला सांग खरंच सांगेल म्हणजे तो काय राजे औषध पकडून पराठे जे गोळी नाही दिसून त्या वावरात हे औषध मारून आला म्हणे, अरे उडून राहिला त्या वावरात म्हणे.
हा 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 बर, बर.
तो माणूस म्हणे घरी केला होता, घरी तयार केलं औषध मारून आला म्हणे.
हा चिडवायचं सगळ्याला, यायच्या ह्याच्यात किडे नाही, त्याच्या ह्याच्यात किडे, एवढं करून सुद्धा भारी भारी औषध आणून सुद्धा.
तो पोरगा मला सांगेल. हा ठीक आहे, हा एवढं करून औषध खरी गोष्ट आहे ना. मग सांग, मग फळा मला सांगेल तुझ्यावर मी फळ मारतो वही नाही दिसत म्हणे, याच्यावर उड्या मारतात म्हणे,
बर बर बर.
पराठे अशा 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 करतात म्हणे.
हा, तर मागच्या वर्षी त्यांचं हे
आता पोरगा आणला नाही माझ्यासोबत, मी आणायला पाहिजे होता, तो मला सांगत होता.
जमिनी बरं जमिनीत दिलं का तुम्ही?
नाही जमिनीत नाही दिलं, या वर्षी देतो.
बरं, ह्या वर्षी बरं जमिनीतून देणार आणि फवारणी पण करणार
नाही जमिनीत म्हणजे जमिनीवर फवारणी मारणार आहोत मी आता घरी तयार करून.
अगोदरच.
हो
बर बर. तर शेतकरी मित्रांनो, याला तयार करण्याची पद्धत काकाचं पहिलं वर्ष होतं, याला तयार करण्याची पहिली पहिली पद्धत सांगायची ठरलं तर दोनशे लिटर पाणी घेतात त्याच्यामध्ये, कारण की मी संत्रा मोसंबीमध्ये बेल्टमध्ये फिरलेलो आहे, ते शेतकरी करतात ते मी पाहिलेलं आहे. संत्र्याचा डिंक्या याने गेलेला आपण पाहिलेला आहे. तर तयार करण्याची पद्धत थोडक्यात सांगायची ठरलं तर मी अगोदरच्या व्हिडिओत सांगितलेले आहेच. दोनशे लिटर पाणी घ्यायचं, दोन किलो गूळ घ्यायचा, दोन लिटर गोमूत्र घ्यायचं आणि अडीचशे एम एल बायोरिच त्याच्यामध्ये टाकायचं. तुमच्याकडे जर ठिबक असेल किंवा फवारणी करायची असेल तर तुम्हाला जे शेण आहे ते दहा किलो त्याच्यामध्ये तुम्ही टाकणार आहे, तर ते शेण टाकल्यानंतर त्याचं जे राहतात घटक ते त्या ठिबकमध्ये किंवा मग तुमच्या फवाऱ्यामध्ये गुंततात. तर त्यासाठी तुम्हाला ते शेण एखाद्या कपड्याच्या पिशवीमध्ये बांधून जर तुम्ही त्यामध्ये टाकलं गथुड बांधून, तर ते तुमच्या ठिबकला किंवा मग फवारणीला त्रास देत नाहीत. त्यामुळे ती एक पद्धत चांगली आहे, ती पद्धत काका यावर्षी करते. आणि तयार हे झाल्यानंतर दोन दिवसात न हलवता हे तयार होतं, एक तीन दिवसात तयार होतं, दोन ते तीन दिवसात तयार झालं, त्याला हलवायचं नाही, ते आपोआप तयार झालं की त्याच्यानंतर त्याच्यात अल्ट्रा सी टाकायचं आणि अल्ट्रा सी टाकल्यानंतर ते जमिनीमध्ये सोडायला दोनशे लिटरचं प्रमाण आहे आणि फवारणीसाठी एकरी दोनशे लिटरचं प्रमाण आहे. हे असं सोपं सोपं ही पद्धत आहे. तर नक्कीच ही माहिती तुम्हाला आवडली असेल. बाकी अडचण असली तर त्यांचा नंबर दिलेला आहे, त्यांना फोनही करू शकता. तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये लिहा. नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. आपण सध्या आहोत खारपान पट्ट्यामध्ये. खारपान पट्ट्याच्या अडचणी फार वेगळ्या आहेत, ते त्यांना कधी आपण नक्कीच विचारू. आपल्याकडे बरं पाणी प्यायला विहीर जी खोदता तुम्ही किंवा बोर घेता तर ती खारच पाणी का?
हो खरं पण लागते.
मग गोड पाणी कुठून आणता?
हे काही ठिकाणी आमच्या भागात कडू पाणी आहे, जे तोंडात घेऊ शकत
कडू पण आहे,
आमच्या गावात लागे ना, आमच्या इथं
म्हणजे गोड बी कडू बी का?
गोड विहीर नाही,
नाही, याचा अर्थ असं जास्त खारट असल्यावर ते कडू लागतं असंच ना.
कडू लागतं.
गावडे
नाले पहिले आता
हा
पाणी पावसाचं बोरिंगमध्ये.
मी तर पाहिले, माझी वय त्रेसष्ट वर्ष आहे.
हा हा
काही नाले असे पांढरे असं खार आपोआपच होऊन जायचे.
आपोआपच येऊन जातो, मीठ येऊन जातो. बरं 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 बरं.
आमचा खारवा नाला आहे, हा नाला खारवा नाला नेहमी त्या उन्हाळ्यात बिलकुल असा पांढरा चक दिसत, थोडं चाटत त्याला.
नालाचं नावच आहे खारवान नाला आहे. बर. मग तुम्ही तुषार, तुम्हाला तुषारला वगैरे अडचण फार येत असेल ह्या पाण्याची, पानावर पडले तर ते झाडाला बी अडचण.
हो हो.
आणि तशी आमची जमीन तुम्ही गोड पाणी साखरचं जरी दिलं तरी तिला दोन आणि तीन पाणी दिले की ती शेत पांढरं होत, बुरशी आल्यासारखं होत पांढरं.
तर तर हा
चार वर्ष.
चार येतात वर.
क्षारवर. तर यांचा फायदा यांचा फायदा जैविकमध्ये गेल्यानंतर असा होईल की जैविकमध्ये जी स्लरी टाकणार आहेत त्या स्लरीनं ती जमीन मोकळी होईल. जमिनीचे जे काही छिटकलेले जे भाग असतात ते मोकळे होतील. जमीन सुष म्हणजे जे काही मोकळीपणा झाला की पांढरी मुळी व्यवस्थित वाढतील आणि त्याच्यानंतर पीक चांगलं येतं. सूक्ष्म जीवाणू जेवढे तुमच्या जमिनीत तेवढं तुमचा फायदा जास्त. आणि यांच्या खारपान पट्ट्यामध्ये ह्या अशा जे घटक आहेत सेंद्रिय शेतीची फार गरज आहे. खारपान पट्ट्यामध्ये जेवढं तुम्ही खत जास्त वापरता त्याचा जो खारवटपणा आहे तो अजून वाढणार, ती जमीन अजून घट्ट होणार आणि त्याचे प्रॉब्लेम परत वाढत वाढत जाणार. पण जर तुम्ही बायोसारख्या स्लरीमध्ये गेले तर नक्कीच ती जमीन मोकळी होईल. ढेकळं जे आहे ते ढेकळं सुद्धा आपोआप फुटतील आणि तुम्हाला गरज पडली तर जसं आपण एस आर टी सुद्धा पाहतो, नांगराची सुद्धा गरज नाही, अशी सुद्धा शेती तुम्ही करू शकता. तर पाणी देताना सुद्धा जर स्लरी बरोबर जर पाणी दिलं तर माझ्या मते बऱ्यापैकी फरक तुम्हाला पडेल. तर त्याचा अनुभव तुम्ही ह्या वर्षी घ्या. ज्यावेळेस तुम्ही पाणी देताल ठिबकणी म्हणा किंवा मग दा दांडानी म्हणा, त्याच्यामध्ये तुम्ही याची
सोयच नाही पाणी, सोयच
सोयच नाही पाणी.
पाणी लागतच नाही,
आणि लागते, भरपूर पण लागते,
बरोबर शेती आहे आमची.
पण खारटच असतं.
पण खारट लागते.
बर
बरोबर थेंब मारले आमच्या इथं.
बर बरं आता हा
बोर मारले जण त्याचा उपयोग घेऊन राहिले, पण शेती हे एक पाणी किंवा दोन पाणी देता येते, तिसरं पाणी दिलं की ते वावरत जाते कामात,
अरे अरे अरे
हो,
तो पण तयार होतो.
लगेच.
लगेच.
अरे हे अडचणीच खूप वेगळं आहे हो तुमचे. म्हणजे एखाद्या शेतकऱ्याने समजा जर जास्त पाणी दिलं एखादं वर्ष तर त्याचं वाटच लागली मग.
सम वगैरे वापरायचे
तीन वर्षानंतर त्याची जमीन कडक होईल,
पिकच नाही होत त्याला.
बर,
त्याच्या शेतामधलं वाढण्याचं जे आहे उत्पादन वाढण्याचं म्हणजे ते झाडच वाढणार नाही.
व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये लिहा. खूप चांगली माहिती दिली. आणि त्यांचे दहा एकरमध्ये त्यांनी सांगितलं की माझे फक्त सातशे आठशे रुपये, म्हणजे जास्तीत जास्त माणसासहित म्हणा किंवा मग सातशे रुपये सांगितले, आपण हजार रुपये धरू, म्हणजे हजार रुपये हजार रुपये सांगितले ना तुम्ही, सातशे रुपये सांगितले होते ना एकरी खर्च आलेला, जो खर्च आला तुम्ही सातशे रुपये सांगितला होता ना फवारणीचा खर्च, हा तर तो आपण हजार रुपये धरू, म्हणजे दहा एकरला दहा हजार रुपये त्यांनी खर्च केले तरी त्यांची सांगितलं की दीड लाख रुपये माझे वाचले.
फवारणी.
आणि औषध आहे.
औषध.
आणि शेतीमध्ये आपण जो काही खर्च करतो तो जर वाचवता आला तर तो सुद्धा आपल्या उत्पन्नाचा एक भाग असतो. त्याच्यामुळे नक्कीच त्यांचा जे अनुभव आहे ते आपल्यासाठी फार प्रेरणादायी आहे. आणि त्यातली त्यात ह्या अडचणी, खारपानपट्ट्याच्या अडचणी ज्या पाहिल्या तर त्या अजून प्रेरणादायी जास्त आहेत. तर नक्कीच त्यांचा आपण सगळं आपली शेती आपली प्रयोगशाळेच्या वतीने मी आभार मानतो. धन्यवाद. राम राम. धन्यवाद. राम राम. राम राम.